नमस्कार, मी नाना आहिरे, आवाज एन न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बघूया आजची महत्त्वाची बातमी. सकल आदिवासी समाजाचा नांदगाव तहसील कार्यालयावर मोर्चा. इतर समाजाला ST प्रवर्गात आरक्षण देण्यास केला विरोध. अनुसूचित जमाती ST प्रवर्गात धनगर, बंजारा व इतर गैर आदिवासी समाजाला आदिवासीत समाविष्ट करू नये, मूळ आदिवासींचे आरक्षण अबाधित ठेवावे या प्रमुख मागणीसाठी नाशिकच्या नांदगाव तहसील कार्यालयावर आदिवासी समाजाचा प्रचंड मोर्चा काढण्यात आला. भर पावसात आदिवासी भगिनी बांधव तहसील कार्यालयाच्या प्रांगणात ठिय्या मांडून बसल्याचे पाहायला मिळाले. आमच्या हक्काची भाकरी हिसकावू नये अशी मागणी करत एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान, बोगस हटाव, आदिवासी बचाव अशा घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता. मोर्चानंतर निवेदन तहसीलदार सुनील सौंदाणे यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवण्यात आले. कलम 342 नुसार केवळ राष्ट्रपतींच्या अधिसूचनेनंतरच संसदेत कायदा रद्द करून जमातींना ST प्रवर्गात समाविष्ट करता येते. कोणतीही नवी जात थेट अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट होऊ शकत नाही. मूळ आदिवासींचे आरक्षण अबाधित राहावे, सरकारने चुकीचे निर्णय घेऊ नये, आरक्षण आमच्या हक्काचे आहे, त्यात कोणताही बदल करू नये अशी एकमुखी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Awaaz N News Marathi, Nandgaon, Nashik.
आमच्या मागण्या अशा आहेत का आम्हाला कोणाला आरक्षण मिळावे, कोणाला आरक्षण मिळू नये ही आमची भूमिका नाही आहे. पण जे संविधानाने आमच्या ताटात वाढलेले आहे ते जर कोणी जर हिरावण्याचा जर प्रयत्न जर करत असेल तर निश्चित आहे कालही आमचा त्यासाठी विरोध होता, आजही राहील, उद्याही राहील. राहिला आरक्षणाचा विषय तर ते एक न्यायालयीन प्रक्रिया आहे, एक राज्य सरकार, उच्च न्यायालय, सुप्रीम कोर्ट, एक संविधानिक प्रक्रिया आहे. जर त्यांना द्यायचंच असेल, ज्या ज्या समाजाने मागणी केलेली आहे तेही आमचे बांधवच आहेत, पण त्यांना आमचा समकक्ष असा प्रवर्ग तयार करून खुशाल द्यावे. पण आमच्या आरक्षणाला जर त्यांनी हात लावला तर त्यासाठी आदिवासी समाज हा तळहातावर जीव घेऊन त्याच्या हक्कासाठी लढाईसाठी कधीही तयार आहे. आणि आम्ही आमची मागणी, आमची हालचाल ही सर्व कायदेशीर आणि संविधानिक मार्गाने राहील.